जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे यांनी आज जावली तालुक्यातील करहर प्रति पंढरपूर येथे संत ज्ञानेश्वर महाराजांनी भिंतीवरून केलेल्या प्रवासाची तुलना थेट शिवेंद्रराजेंच्या बरोबर केली आहे. चांगदेव महाराज हे ज्ञानेश्वर महाराजांच्या समोर वाघावर बसून आले होते आणि ज्ञानेश्वर महाराजांनी थेट भिंतीलाच आदेश दिला आणि भिंत आकाशात चालू लागली. वसंतराव मानकुमरे यांनी त्यांची तुलना करत शिवेंद्रराजे तुम्ही वाघावर बसून या आणि तुमच्या थोरल्या उदयनराजे भोसले यांना सिंहावर बसवा असा अजब गजब सल्ला व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या शिवेंद्रराजेंना दिलाय. पाहूया जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष वसंतराव मानकुमरे नेमके काय म्हणालेत.
ज्ञानेश्वर महाराजांना त्या ठिकाणी वाघावर बसून आपले चांगदेव महाराज आले होते. जेव्हा ज्ञानेश्वर महाराज आणि त्यांचे भावंड एका भिंतीवर बसले होते आणि चांगदेव महाराजांना फार गर्व चढला होता. चांगदेव महाराज म्हणल्यावर ही कालची पोरं ही काय भीत चालवणार, आणि म्हणून चांगदेव महाराज वाघावर बसून आले होते. म्हणून महाराज साहेब तुम्ही सुद्धा एकदा इथं या भागामध्ये वाघावर बसून या, तुमच्या मोठ्या महाराजांना शिवावर बसून आणा. आज आम्ही त्यांना बोलावलं होतं, ते आले नाही. आणि म्हणून चांगदेव महाराज वाघावर बसून आले होते. म्हणून महाराज साहेब तुम्ही सुद्धा एकदा इथं या भागामध्ये वाघावर बसून या, तुमच्या मोठ्या महाराजांना शिवावर बसून आणा. आज आम्ही त्यांना बोलावलं होतं, ते आले नाही. आणि म्हणून अशा पद्धतीने या भागामध्ये तुमचं वास्तव्य वाढावं, तुमचं प्रभाव वाढावा, तुमचं नेतृत्व वाढावं. चारी बाजूनं तुमच्या बाजूला आमचा सर्व समाज तुमच्या बाजूने आहे. आणि म्हणून तुमच्या विनंतीला मान देऊन आम्ही तुमच्या महाराजांना सुद्धा निवडून आणलं, मोठ्या महाराजांना. त्यामुळं त्या मोठ्या महाराजांचे काही जेवढे फंड असतील या भागामधल्या या जावली तालुक्याचा कायापालट करण्याचं काम आता पाचवडपासून आपला जो रस्ता कोकणामध्ये जातोय एकनाथ शिंदे साहेबांच्या गावातून, खऱ्या अर्थाने मोठं काम तुम्ही हाती घेतलेलं आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.